आज होणार महिलांना आठवा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज एकूण चौदा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे, ते म्हणजे एकवीसशे अधिक नऊ हजार सहाशे. चला तर कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि कशा पद्धतीने मिळणार संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर आपण सर्वात अगोदर तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आज दिनांक आहे तेरा फेब्रुवारी आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट, आज महिलांना आठवा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि सोबतच नवव्या हप्त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. चला तर आठवा हप्ता आणि नववा हप्ता तुमच्या खात्यावर कशा पद्धतीने आणि कधीपर्यंत जमा होणार संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. आतापर्यंत भरपूर वाट पाहिलेली आहे महिलांनी आणि आता वाट पाहण्याची गरज नाही. आता डायरेक्ट एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. महिलांच्या खात्यावर पैसे तर जमा होणारच आहेत, परंतु पाच लाख महिला ज्या त्या योजनेतून डायरेक्ट बाहेर काढण्यात आलेल्या आहेत, या महिलांना आता इथून पुढे एक रुपयासुद्धा मिळणार नाही. तर त्या कोणत्या महिला आहेत आणि तुमचं नाव त्या महिलांच्या यादीमध्ये आहे का हे देखील आपण लगेच जाणून घेणार आहोत. जर तुम्ही हे चार नियम मोडले असतील तर तुम्ही या योजनेतून डायरेक्ट बाहेर पडलेला आहात. चला तर ते चार नियम नेमकं कोणते आहेत ते जाणून घेऊया. तर पहिला नियम सर्वात महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही संजय गांधी योजना असेल किंवा त्याच्याप्रमाणे इतर दुसऱ्या सरकारी योजना असतील, ज्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पंधराशे रुपयापेक्षा जास्त रक्कम जी आहे ती वाटली जात आहे, तर अशा योजनेमधून जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा अजिबात लाभ मिळणार नाही. याच्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण नियम असा आहे, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ पाहिजे असेल तर तुमचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे. जर उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ अजिबात मिळणार नाही. तिसरी आणि महत्त्वपूर्ण अट यांनी सुरुवातीला काढून टाकली होती, परंतु परत पुन्हा एकदा यांनी ती अट चालू केलेली आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ पाहिजे असेल आणि तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ अजिबात मिळणार नाही. आता इन्कम टॅक्स कोण भरतं? ज्या महिलांचे उत्पन्न बारा लाखापेक्षा जास्त आहे तर अशा महिला इन्कम टॅक्स भरत असतात, त्यामुळे अशा महिलांनासुद्धा इथून पुढे एक रुपयासुद्धा दिला जाणार नाही. आणि चौथी आणि सर्वात महत्त्वपूर्ण अट म्हणजे जर तुमच्याकडे चारचाकी तुमच्या नावावर असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत आणि तुम्हाला या योजनेतून बाहेर हाकललं जाणार आहे. तर हे चार नियम जर तुम्ही मोडले असतील तर तुम्ही योजनेतून बाहेर गेलेला आहात आणि जर हे चार नियमांचे पालन तुम्ही केलेले आहे तर तुम्ही शंभर टक्के या योजनेच्या आत आहात. चला तर आता आज बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे आणि काही तासांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अत्यंत मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. अत्यंत मोठा निर्णय म्हणजे आज बहिणींना पैसे वाटप करण्याचा हा मोठा निर्णय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. परंतु आज कोणत्या महिलांना प्रतीक्षा पैसे मिळणार, तर एकूण चौदा जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे आणि या चौदा जिल्ह्यांमध्ये आज डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे पैसे वाटप होणार आहेत आणि या महिलांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. चला तर त्या चौदा जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊया. तर यामधील सर्वात अगोदरचा जिल्हा यामध्ये आलेला आहे तो म्हणजे आपला अहिल्यानगर. अहिल्यानगरच्या नंतर आलेला आहे दुसरा जिल्हा तो म्हणजे पुणे, कारण की पुणे या ठिकाणी आतापर्यंत सत्तर टक्के महिलांनाच फक्त पैसे वाटप झालेले आहेत आणि तीस टक्के महिला आतापर्यंत राहिलेल्या आहेत आणि त्यामुळेच दुसरा क्रमांकाचा जिल्हा पुणे ठरणार आहे. त्याच्यानंतर इतर जिल्हे आहेत मित्रांनो, मग सातारा आहे, त्याच्यामध्ये सोलापूरसुद्धा आहे, सोबतच इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि महत्त्वपूर्ण विभाग म्हणजे नागपूर विभाग. मित्रांनो, नागपूर विभागात ठिकाणी देखील भरपूर महिला राहिलेल्या होत्या, त्यामुळे आता आठवा हप्ता सर्वात अगोदर नागपूर विभाग आणि पुणे विभाग या दोन विभागात वाटप केला जाणार आहे. मग नागपूरमध्ये कोणते जिल्हे आहेत? भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे नागपूर नागपूर विभागात आलेले आहेत. तर असे मिळून एकूण चौदा जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहेत. मग इतर जिल्ह्यांचं काय झालं, छत्रपती संभाजीनगर असेल, धुळे असेल किंवा इकडे सांगली असेल, तर हे पहा या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे लवकरच मिळणार आहेत. परंतु आज या चौदा जिल्ह्यामध्ये उद्या नवीन यादी येणार आहे आणि उद्या नवीन यादीमध्ये नवीन जिल्ह्यांची नावे नक्की समाविष्ट असणार आहेत. आता फक्त तीन बँकांना सर्वात अगोदर प्राधान्य देण्यात आलेले आहे. जर तीन बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे तुमच्या खात्यावर जमा होऊन जाणार आहे. तर यामधील पहिली बँक आहे सर्वांची आवडती India post payment bank. पोस्टच्या बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे जमा होणार आहे. त्याच्यानंतर एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर आपली बँक ऑफ महाराष्ट्र. तर अशा या तीन बँका महत्त्वपूर्ण बँका ठरणार आहेत आणि या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे वाटप होणार आहेत. इतर बँकेमध्ये खाते असेल तरी देखील नो प्रॉब्लेम, परंतु त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लिंक करणे आवश्यक आहे किंवा सर्व गोष्टी क्लिअर करणे आवश्यक आहे. तर आता आपण आपल्या चॅनलतर्फे पंचवीस पैठणी साड्या ज्या आहेत ते वाटप करत आहोत. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, पॅकिंगसुद्धा झालेली आहे साड्यांची. पंचवीस साड्या अतिशय ब्रँड न्यू क्वालिटीच्या आपण पॅक केलेल्या आहेत आणि हे वर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर खाली इकडे अत्यंत महत्त्व भारी भारी साड्या आपण पॅक केलेल्या आहेत. तुम्ही स्क्रीनवर त्याचा फोटो देखील पाहू शकता. तर अशा पद्धतीच्या साड्या ज्या आहेत त्या आहेत आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. आता या साड्या आपण आपल्या चॅनलतर्फे वाटप करत आहोत आणि जर तुम्हाला या साड्या पाहिजे असतील तर तुम्हाला कोणत्या अटी ज्या आहेत त्या पूर्ण कराव्या लागतील तेव्हा तुम्हाला साड्या मिळतील. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या तीन गोष्टी तुम्ही केल्या, सोबतच एक खाली छान अशी कमेंट करा, धन्यवाद सर किंवा माहिती आवडली, अशा पद्धतीने तुम्हाला या पंचवीस पैठणी साड्या नक्कीच मिळून जातील. चला तर आपल्या मेन टॉपिककडे वळूया. आता लाडकी बहीण योजनेसोबतच अन्नपूर्णा योजनेचे सुद्धा लाभ मिळणार आहे. काही दिवसांपूर्वी या योजनेचा लाभ जो आहे तो महिलांना मिळालेला आहे, काही महिलांना, परंतु काही महिला नक्कीच वंचित राहिलेल्या आहेत. तर याच्या अंतर्गत आठशे पंचवीस रुपये सबसिडी जी आहे ती मिळत असते एका गॅस सिलेंडरसाठी आणि अशाप्रमाणे जवळपास तीन महिने महिलांना ही सबसिडी जी आहे ते चालू असते आणि त्यामुळेच आता अन्नपूर्णा योजनेचा लाभ जो आहे तो ज्या, ज्या महिलांना मिळालेला नाही तर अशा महिलांना आता लवकरच हा लाभ मिळणार आहे. यासाठी तुम्हाला फक्त सोपे काम करायचे आहे, ते म्हणजे काम काय करायचं आहे तर तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ लाभार्थी असाल आणि कमीत कमी एक हप्ता मिळालेला असेल तरच तुम्हाला या अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासाठी तुम्हाला गॅस सिलेंडर जे आहे ते बुकिंग करून भरायचे आहे आणि बुकिंग केल्याच्या नंतर तुमच्या खात्यावर आठशे पंचवीस रुपये जे आहे ते तुमच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणार आहे, ते सुद्धा डी बी टी माध्यमाद्वारे. आता लाडकी बहीण योजनेसोबतच दोन नवीन योजना उद्यापासून चालू होत आहेत. या दोन नवीन योजना नेमकं कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. अत्यंत महत्त्वपूर्ण आणि लाभार्थी योजना लाडक्या बहिणीसाठी या असणार आहेत. त्या योजना म्हणजे कोणत्या, तर शिलाई मशीन ज्या की योजनेची प्रतीक्षा महिलांना प्रदीर्घ काळापासून होती आणि आता प्रत्येक जिल्ह्यात दोन हजार चारशे शिलाई मशीन ज्या आहेत त्या वाटप केल्या जाणार आहेत. आणि यामध्ये फक्त पात्रता आणि अटी नेमकं काय आहे, तर यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण अट आहे ती म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिला असायला पाहिजेत. याच्यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण अट यांनी ठेवलेली आहे, जर तुम्हाला शिलाई मशीन पाहिजे असेल तर तुम्हाला ते चालवता येणेसुद्धा गरजेचे आहे आणि सोबतच तुमचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असायला पाहिजे आणि तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. या अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला शिलाई मशीन जे आहे ते डायरेक्ट मिळून जाणार आहे. याच्यानंतर दुसरी अट योजना आहे ती म्हणजे वीस लाख घरकुल योजना. हो मित्रांनो, अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि महत्त्वपूर्ण योजना आहे वीस लाख घरकुल योजना. यासाठी जर अर्ज करायचा असेल तर कमीत कमी एक ते दोन हप्ते लाडकी बहीण योजना तुमच्या खात्यावर पडलेला असायला पाहिजेत. म्हणजेच तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे, तुमचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे, जास्त असेल तर तुम्हाला घरकुल अजिबात मिळणार नाही. आणि यामध्ये तिसरी आणि महत्त्वपूर्ण अट आहे ते म्हणजे तुमच्या नावावर जमीन असायला पाहिजे, थोडीफार का होईना. आणि जर जमीन नावावर नसेल तर अर्ज करता क्षणी तुम्हाला काय करायचं आहे तर एक संमतीपत्र तयार करायचं आहे शंभर रुपयाच्या बॉन्डवर आणि त्यावर तुमच्या घरातील इतर कोणत्याही व्यक्तीचं नावावर जमीन असेल तर ते संमतीपत्र तयार करून तुम्ही ते जमा करू शकता. ह्याच्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे आता सर्व तुम्हाला योजनेचं माहिती सांगितलीच आणि या पंचवीस ब्रँड न्यू पैठणी क्वालिटीच्या साड्या आपण पॅकिंगसुद्धा केलेल्या आहेत आणि उद्या आपण या तुमच्या प्रत्येकाच्या ॲड्रेसवर पाठवणार आहोत किंवा आपल्याला तुम आपण ज्या निवड निवडक विनर्सला निवडलेलं आहे तर अशा महिलांना या पंचवीस पैठणी साड्या मिळून जाणार आहेत. खाली तर तुम्ही पाहू शकता पाच तर अशा अत्यंत जबरदस्त क्वालिटीच्या साड्या आणलेल्या आहेत. म्हणलं होऊ द्या खर्च आता फक्त आपल्या सबस्क्रायबरसाठी, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली एक छान अशी कमेंट करा, धन्यवाद सर किंवा मला व्हिडिओ आवडला, तुम्हाला सुद्धा एक पैठणी साडी नक्कीच मिळून जाईल. तर आता चौदा जिल्ह्यामध्ये यादी तर आपण तुम्हाला दिलेली आहे, परंतु काही जिल्हे जे आहेत ते अजूनही राहिलेले आहेत. मग ते हिंगोली, नांदेड असेल, बीड असेल किंवा लातूर असेल किंवा धाराशिव असेल, तर या जिल्ह्यामध्ये कधीपर्यंत पैसे जमा होणार, तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरच पैसे जे आहेत ते जमा होणारच आहेत. आणि उद्या एक नवीन यादी येणार आहे, त्या यादीच्या अंतर्गत सुद्धा भरपूर जिल्हे जे आहेत ते असणार आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत. तर आता मग तुम्ही विचारा, सर मागील पैसे मिळणार का? तर हे पहा, मागील एकूण एक रुपया जो आहे तो तुम्हाला तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. कुठलीही महिला लाभापासून अजिबात वंचित राहणार नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मागील पैसे असतील, किती पैसे असू द्या तुमचे, मग आतापर्यंत सातशे नऊ हजार सहाशे असू द्या किंवा दहा हजार पाचशे रुपये असू द्या, प्रत्येक एकूण एक रुपया तुमच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. आज दुपारीपासूनच ही वाटप सुरू होणार आहे आणि डी बी टी माध्यम ज्या इथे प्रत्येक महिलेच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करण्यासाठी त्वरित तयार झालेले आहे आणि सर्वात लवकरात लवकर पैसेसुद्धा ट्रान्सफर होत आहेत. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. आपण ज्या जिल्ह्यांची या यादीमध्ये नावे सांगितलेली आहेत अशा जिल्ह्यांना आज पैसे डायरेक्ट मिळून जाणारच आहे. त्यामध्ये कुठल्या प्रकारची अडचण किंवा उशीर अजिबात होणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्या आणि stay tuned with Job Update Marathi. Thank you for watching.